LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
प्रभाग क्रमांक पंधरामध्ये माजी नगरसेवक फिरोज पठाण यांची एकनिष्ठता, काँग्रेस कार्यकर्त्यांचा ठाम पाठिंबा, विकास कामाचे कौतुक आणि सर्वाधिक मतांनी विजय करण्याचा निर्धार. सांगली महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पंधरामध्ये माजी नगरसेवक फिरोज पठाण महापालिका निवडणुकांसाठी पुन्हा तयारीत आहेत. नागरिकांच्या भावना जाणून घेण्यासाठी आयोजित कार्यकर्ता संवाद मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. उपस्थिती अक्षरशः जनसागरासारखी होती. मागील काही दिवसापासून काँग्रेसचे कट्टर नेते भाजपमध्ये प्रवेश करत असतानाही प्रभागात राहून काँग्रेसशी एकनिष्ठ राहिलेले माजी नगरसेवक फिरोज पठाण हे स्वतःच्या स्वार्थापेक्षा प्रभागाच्या विकासासाठी नेते म्हणून ओळखले जातात. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये त्यांचा विश्वास अधिक दृढ झाला आहे. कार्यकर्ता संवाद मेळावे थेट नागरिकांशी संवाद साधण्याचे माध्यम आहेत. यामध्ये कार्यकर्ते आणि नागरिक उमेदवाराच्या कामगिरीबद्दल अनुभव मांडतात, मागण्या व्यक्त करतात आणि आगामी निवडणुकीसाठी रणनीती ठरवतात. उपस्थित कार्यकर्त्यांनी ठाम व्यक्त केले की प्रभाग क्रमांक पंधरासाठी पुन्हा माजी नगरसेवक पठाण यांना संधी द्यावी आणि महापालिकेत सर्वाधिक मतांनी विजयी करावे. फिरोज पठाण म्हणाले, आज कार्यकर्ता संवाद मेळाव्यात आलेले प्रभागातील नागरिक हे माझे हक्काचे आणि कुटुंबातील सदस्य आहेत. माझे कुटुंब आणि मी प्रभागातील प्रत्येक नागरिकांच्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर आहे. या कार्यक्रमामध्ये प्रभाग क्रमांक पंधरामधील सर्व धर्माचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छोट्याशा मेळाव्याबद्दल मी मला वाटते आमदार साहेब, मी एक कालपासून मी सगळ्या माझ्या ह्या लोकांना फोन करायला चालू केलो होतो आणि हे कार्यकर्ते म्हणून मी समजत नाही. प्रभाग माझा हा हा माझा हे फॅमिली माझं घर आहे. ही लोक माझी कार्यकर्ते नाहीत किंवा ज्येष्ठ नागरिक नाही, हे माझे फॅमिलीची लोक आहेत, माझे घरची लोक आहेत. माझा ह्यांच्याशी जिव्हाळ्याचा संबंध आहे. आणि आज स्टेजवर बसलेले आणि समोर जमलेले ही लोक माझेसाठी माझ्यासाठी हे सर्वात महत्वाची मंडळी आहे.
प्रभाग क्रमांक चौदाचे कृतिशील नगरसेवक सन्माननीय फिरोज पठाण यांचा कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तरुणांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी तरुणांचा निर्धार केलेला आहे. ज्या ज्या भा ज्या मुस्लिम बहुल भागामध्ये एक सामान्य कार्यकर्ता ते नगरसेवक या परा या पदापर्यंत सामान्य कार्यकर्त्याची जाणीव असलेल्या नगरसेवकाच्या पाठीशी आमच्यासारखे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी फुले शाहू आंबेडकरच्या विचाराने या ठिकाणी त्यांच्या इथून पुढच्या कार्यकाळामध्ये पाठीमाग असतील अशी या प्रभाग पंधराच्या निवडणुकीच्या निमित्तानं आदरणीय फिरोज पठाण, आदरणीय मंगेश चव्हाण व त्यांच्या दोन्ही उमेदवारांच्या जे संपूर्ण पॅनेल आहे त्यांना या ठिकाणी तरुणांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी ग्वाही दिलेला आहे आणि येणाऱ्या महापालिकेमध्ये सर्वात जास्त मताधिक्य देण्याचा निर्धार या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये या ठिकाणी आमच्या वतीनं सन्माननीय नगरसेवकांना या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.